हॅलो गाईज, तुम्हाला तर समजलंच असेल का आज मी काय बनवत आहे. तर आज बनवत आहे मी शिरा. तर शिरा कसा बनवायचा शॉर्टकटमध्ये, तुमच्याकडे जे घरामधले साहित्य आहे त्याच्यापासून कसं शिरा बनवायचा हे तुम्हाला आता मी दाखवतो. या. तर सर्वात प्रथम आम्ही काजू बदाम कापून घेतलेले आहेत आणि तुम्हाला मनुके पाहिजे असेल तर तुम्ही मनुके देखील टाकू शकता. दीड वाटी रवा घेतलेला आहे, दीड वाटी तूप घेतलेलं आहे आणि साखर देखील दीड वाटी पाण्यामध्ये मिक्स करून त्याला बॉईल करत ठेवलेले आहे. हे टाईम वाचवण्यासाठी हे सर्व मी करूनच ठेवलेले आहे. तर तुम्हाला आता दाखवलेलं आहे मी का काजू बदाम जे आपण क कट करून घेतलेले आहेत ते पहिले आपण फ्राय करून घेऊया याच्यामध्ये तुपामध्ये. ठीक आहे, जास्त करपून द्यायचे नाही त्यांना, थोडेफार रेडी झाल्यावरती स्टॉप करून टाकायचे. आपण पाहिले याच्यामध्ये साईडला साखर आपली विरघळून गेलेली आहे पूर्ण. आपण याला बंद करूया. थोडे लाईट ब्राऊन झालेले आहे आणि आपण आता हे काढून घ्यायचं आहे. पाहिले ना, आता आपण याला छान असे क्रिस्पी करून घेतलेले आहे. आता आपण याच्यामध्ये आहे ना जो आपण रवा घेतलेला आहे तो रवा याच्यामध्ये टाकायचा आहे. तुम्हाला वाटल्यास याच्यामध्ये थोडं वरतून आहे ना एक दोन चमचे तूप अजून टाकून द्या. गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचं आहे. तर ह्याचा रंगत पाहू शकता तुम्ही, थोडा गोल्डन कलर झालेला आहे आणि आपण ह्याला जास्ती करपवायचं नाहीये. साईड बाय साईड इथं ब- पाहिलं तर साखर पाणी इथं रेडी झालेली आहे. गोड तुमच्यानुसार करा, किती गोड करायचं आहे ते. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर जास्त गोड करा, आम्ही मीडियम करतो, आम्हाला जास्त गोड नाही आवडत. ना तर रवा हा गोल्डन कलरमध्ये झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शनलसाठी आहे ना तुम्ही थोडंसं दूध देखील टाकू शकता, तुम्हाला पाहिजे असेल तर. कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत. आता आम्हाला आवडतं थोडंसं दूध आम्ही ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे जे ड्रायफ्रुट्स होते आपले ते ह्याच्यामध्ये टाकून देणार आहोत. छान असं मिक्स केलेलं आहे आपण. आता जे आपण साखरेचं पाक केलं होतं, जे आपण पाक केलेलं आहे ते आपल्याला आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं टाकून आता ऑलमोस्ट झालेला आहे शिरा. आता आपण त्याला थोडंसं झाकण ठेवून बारीक करून. तर मित्रांनो, आपला शिरा बनत आहे तोपर्यंत तुम्हाला सांगतो का असं काही गरजेचं नाही का घरातल्या स्त्रियांनी सगळं काय बनवलं पाहिजे. हे सगळ्या गोष्टी आपल्याला पण आल्या पाहिजेत. कधी हे लोक माहेरी गेल्यावरती आपल्याला खायला कोणतरी द्यायला पाहिजेत का नाही, त्यासाठी आपण सगळे शिकायला पाहिजे. आपले बायको किंवा आपले घरचे कुठे बाहेर गेल्यावरती आपल्याला हे सगळं काय बनवता आलं पाहिजे, म्हणून आपण देखील हे शिकून घ्यायचंय. तर चला, आपला शिरा आता बनत आलेला आहे, बघूया. ऑलमोस्ट रेडी झालेला आहे शिरा. थोडासा आपण परतून घ्यायचा आहे त्याला. खूप सुंदर असा सुगंध येत आहे आता. आता आपण एका वाटीमध्ये घेऊन टेस्ट करून बघूया. सिरियसली खूप छान झालेला आहे. एकदा आपण आहे ना आईचा पण रिव्ह्यू घेऊ. बघा, आईचं आता ऑपरेशन झालेलं आहे, त्या औषधांचं चाललंय. आता आपण रिव्ह्यू घेऊया आईचा. कसं आलंय? जोरात बोल.
मस्त आहे.
हा, पप्पांकडे पण आता विचारूया, पप्पांना कसं आलेलं आहे. कसं आलंय?
एकदम टॉपला.
एक नंबर. आता आपण सम्राटला विचारूया.
चला ये ये.
गरम आहे.
इथं ताई पण आहे माझी. कसं आलंय?
छान.
अशा प्रकारे खूप छान असं झालेलं आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. पुढची व्हिडिओ लवकरच येईल. बाय. ही अशी आपली ही पहिली व्हिडिओ सव्वीस जानेवारीला झालेली आहे. सो सर्वांना आमच्याकडून हॅपी Republic Day.
Happy Republic Day.